नमस्कार, आज आपण udiseplus मधील विद्यार्थी प्रमोशन कसे करावे मोबाईलच्या सहाय्याने ते पाहूया. सर्वात अगोदर आपल्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी फक्त udiseplus एवढंच टाईप करा. माझं या ठिकाणी आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. udiseplus एवढं टाईप केल्यानंतर टाईप करा, याला मी या ठिकाणी क्लिक करतो. यातील जे पहिलं ऑप्शन येते या ठिकाणी Student modules, या Student मॉड्यूल्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. नंतर खाली सिलेक्ट स्टेट आहे बघा, स्टेट तुम्ही पाहू शकता, याला क्लिक करा. या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करा आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाका. माझं या ठिकाणी सेव्ह आहे म्हणून या ठिकाणी मी कंटिन्यू करतो आणि कॅप्चा भरतो. या ठिकाणी मी कॅप्चा व्यवस्थित पाहून भरा. कॅप्चा रिलोड करतो. EBC आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपली जी नारंगी जी पहिली टॅब आपणास दिसते, ही जी आपणास टॅब दिसते या ठिकाणी या टॅबला मी क्लिक करतो. क्लोज ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. आता मात्र आपल्याला आपला मोबाईल डेस्कटॉप साईट करून घ्यायचा. या ठिकाणी वरती 3 नंबरला क्लिक करा आणि डेस्कटॉप साईट हे जे ऑप्शन दिसते आपणास या ठिकाणी याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला ही टॅब ओपन होते बघा. हे जे प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी ही जी टॅब आहे, प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी या टॅबला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर गो ऑप्शन या ठिकाणी आपणास दिसते, या गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट क्लास निवडायचं आहे, त्याच्यानंतर सिलेक्ट सेक्शन घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गो ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी आपण करून दाखवतो. माझ्याकडे 6वा वर्ग म्हणून 6वा वर्गाला या ठिकाणी मी क्लिक करतो. त्याच्यानंतर सिलेक्ट सेक्शन आहे, या सेक्शनला क्लिक करा आणि हे जे गो ऑप्शन आहे, गो ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, विद्यार्थ्याची यादी येते बघा. आता मी एक एक तुम्हाला आपणास करून दाखवतो.
हे पहिलं प्रोग्रेशन स्टेटस आहे, याला क्लिक करा. या ठिकाणी प्रोमोटेड म्हणजे पास झाला का, not pass म्हणजे नापास झाला का, प्रोमोटेड विदाऊट एक्झामिनेशन परीक्षेविना तुम्ही त्याला प्रमोट करता का, अशा प्रकारचे हे ऑप्शन आहेत. हे व्यवस्थित पाहून या ठिकाणी क्लिक करा. तर माझा विद्यार्थी पास झालेला आहे, प्रमोट झालेला आहे, म्हणून या ठिकाणी प्रमोटेड पहिल्या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. त्याला किती मार्क मिळाले या ठिकाणी मी टाईप करतो. नंतर कामाचे दिवस म्हणजे किती दिवस हजर होता या ठिकाणी मी ते टाईप करतो. नंतर सिलेक्ट पुढचे जी टॅब आहे ती म्हणजे स्कूलिंग स्टेटस काय आहे त्याचं, आता आहे तो त्याच वर्गात शाळेत आहे का. या ठिकाणी स्टडिंग इन सेम स्कूल म्हणजे सहाव्या वर्गातून सातव्या वर्गात गेला, याचा अर्थ तो त्याच शाळेत आहे. आणि शेवटचा वर्ग असेल आपल्याकडे सातवा वर्ग असेल आणि आठवा वर्ग नसेल तर मग या ठिकाणी left school with TC असा ऑप्शन येईल. लक्षात घ्या मी काय सांगत आहे. या ठिकाणी सहाव्या वर्गातून सातव्या वर्गात जात आहे म्हणून या ठिकाणी मी स्टडी इन सेम स्कूल घेतो आहे. तर सातवा वर्ग सिलेक्ट केला असेल आणि आपल्याकडे आठवा वर्ग नसेल तर आपल्याला left school with TC without TC हेच ऑप्शन त्या ठिकाणी येईल. मी या ठिकाणी स्टुडंट इन सेम स्कूल या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता पुढचं ऑप्शन आहे, याला क्लिक करा, याला क्लिक करा. यानंतर या ठिकाणी आपल्याला हे जे अपडेट ऑप्शन दिसते त्या विद्यार्थ्याचं, हे बघा तुम्हाला दिसते अपडेट, या अपडेट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे स्टुडंट डिटेल्स अपडेट सक्सेसफुल झालेले, ओके करा. हे झालं डन, हे झालं पहिलं. अशा प्रकारचं प्रत्येक विद्यार्थ्याचं त्या त्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याचं करायचं आहे. आता मी तुम्हाला एक करून दाखवलो. अशा प्रकारे मी पटापट हे करतो. हे सर्व केल्यानंतर खाली फायनलाइज हे ऑप्शन आहे ते बघा, हे फायनलाइज ऑप्शनला क्लिक करायचं. शेवटी आपल्या वर्गाचे सर्व विद्यार्थी झाल्यानंतर आता मी एक एक या ठिकाणी करून घेतो. बघा मी हे सर्व झाल्यानंतर खाली फायनलाइज हे ऑप्शन आपणास दिसते. बघा फायनलाइज हे ऑप्शन दिसते, या फायनलाइज ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. कन्फर्म म्हणते, कन्फर्मला या ठिकाणी क्लिक करा.
म्हणजे सहा वर्गातले नंबर ऑफ Student 8 दाखवतोय, म्हणजे बरोबर आहे का, प्रोमोट झाले का, या ठिकाणी कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी या कन्फर्मला क्लिक करा. Promotion activity of all students of class 6 and section A has been successfully completed. याला ओके म्हणा. अशा प्रकारे आपण हे मी तुम्हाला एका वर्गाचं करून दाखवलं, सहा वर्गाचं. असं आपल्याला प्रत्येक वर्गाचं करायचं आहे आणि शेवटच्या वर्गाचं करायचं म्हणजे सात वर्गाचंही करायचं. असं प्रत्येक पहिलीपासून तर आपल्या सातव्या वर्गापर्यंत ज्या ज्या शाळेत जे जे वर्ग असतील ते सर्व करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.